नमस्ते. हे बघा, अशी गरमागरम इतकी जबरदस्त पावभाजी. या पावभाजीसमोर बाजारमधली ठेल्यावरची हॉटेल रेस्टॉरंटची पावभाजी पण फेल होईल. आज मी घेऊन आलो आहे सर्वांना ऑल टाईम फेवरेट असणारी जबरदस्त टेस्टी आणि एक सिक्रेट रेसिपी जी आजपर्यंत कोणीही सांगितली नसेल. विश्वास ठेवा, या पद्धतीने जर पावभाजी बनवली तर इतकी जबरदस्त पावभाजी बनेल, कलर स्ट्रक्चर असं येईल की हॉटेल रेस्टॉरंट ठेला सर्व फेल होईल. सारे टिप्स अँड ट्रिक्स सांगितले आहेत, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत पहा. आवडल्यास एक लाईक करा आणि अजून माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. चला रेसिपीला सुरुवात करूयात. पावभाजी अगदी पटकन बनते, पण वेळ लागतो तो भाज्या कट करण्यामध्ये. तर आपण या पावभाजीसाठी एक छोटा फ्लॉवरचा गड्डा, चार बटाटे, एक गाजर, एक छोटंसं बीटरूट आणि चार लाल असे टोमॅटो घेतले आहेत. तसेच एक वाटी ओले वाटाणे आणि एक कांदा कट करून घेतला आहे. तर ही पावभाजी बनवत असताना सर्वात महत्त्वाची असते ती भाजी, आणि या भाजीमध्ये प्रत्येक फळभाजी ही योग्य प्रमाणात घेतली तरच ही भाजी टेस्टी बनते. तर या भाज्यांचं अगदी योग्य प्रमाण समजण्यासाठी भाज्या कट केल्यानंतर आपण वाटीनेही याचं प्रमाण घेणार आहोत. तर या सर्व भाज्या अगदी मोठ्या आकारामध्ये आणि कांदा आणि टोमॅटो बारीक आकारामध्ये कट करून घेतला आहे आणि शिमला मिरची आणि कांदे आत्ता आपल्याला लागणार नाहीत, त्यामुळे आपण नंतर कट करून घेऊ. तर आता या भाज्या आपण कुकरमध्ये शिजवून घेऊ. कुकरमध्ये दोन चमचे तेल ॲड केले. पावभाजीसाठी बटर वापरतात, पण सुरुवातीला भाज्या शिजवताना बटर वापरलं तर बटरचा फ्लेवर भाजीमध्ये येत नाही, त्यामुळे सुरुवातीला आपण फक्त तेलामध्येच भाज्या शिजवून घेणार आहोत. दोन चमचे तेल गरम झाल्यानंतर यामध्ये एक चमचा जिरा घातला. जिरा चांगला फुलल्यानंतर एक बारीक कट केलेला कांदा ॲड केला. कांदा हलकासा परतून घेऊ आणि यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या, दोन इंच आल्याचे तुकडे ॲड करू आणि आले आणि लसणाचा कच्चा वास जाण्यासाठी एक मिनिटभरासाठी परतून घेऊ आणि यामध्ये दीड कप बारीक कट केलेला टोमॅटो ॲड करू. पावभाजीसाठी टोमॅटो अगदी लाल भडक घ्यायचे. टोमॅटो चांगले लाल भडक असले की पावभाजीलाही खूप छान कलर येतो. आता टोमॅटो ॲड केल्यानंतर लगेचच यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केले आणि दोन मिनिटांसाठी टोमॅटो परतून घेतला. त्यानंतर यामध्ये दोन चमचा पावभाजी मसाला ॲड केला, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, वन फोर्थ चमचा हल्दी पावडर ॲड केली. आता हे सर्व मसाले टोमॅटोसोबत परत एकदा एक मिनिटभरासाठी परतून घेऊ. टोमॅटो मसाल्यांमध्ये चांगला सॉफ्ट झाला आहे. आता या स्टेजला दोन कप कट केलेला बटाटा, एक कप कट केलेले बीटरूट, एक कप कट केलेले गाजर आणि दोन कप फ्लॉवरचे तुकडे ॲड केले. थैल्यावर किंवा हॉटेल रेस्टॉरंटमध्ये पावभाजीमध्ये बीटरूट वापरतात, कारण बीटरूटमुळे पावभाजीला खूप छान कलर येतो, त्यामुळे पावभाजीमध्ये बीटरूट नक्की वापरावं. तसेच या भाज्यामध्ये देठासहित बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड केली आणि मसाल्यांमध्ये भाज्या चांगल्या परतून घेतल्या. आता या भाजीमध्ये एक कप ओले वाटाणे ॲड केले, दोन कट केलेल्या हिरव्या मिरच्या ॲड केल्या आणि सर्वात शेवटी यामध्ये पाणी ॲड करू. तर पाणीही मी मापून अडीच कप घातले आहे. अडीच कप पाण्यामध्ये भाज्या अगदी मस्त शिजतील. आता कुकरला टोपण लावून घेऊ आणि मीडियम फ्लेमवरती दोन शिट्या देऊन घेऊ. त्यानंतर पावभाजी बनवत असताना शिमला मिरची भाज्यांच्या सोबत कुकरमध्ये कधीही ॲड करायची नाही. तर भाज्यांच्या सोबत शिमला मिरची शिजवून घेतली तर ह्या भाजीची टेस्ट बदलते, त्यामुळे शिमला मिरची नंतर वापरायची आहे. तर मी इथे दोन शिमला मिरची घेतल्या आहेत आणि अगदी बारीक आकारामध्ये कट करून घेतल्या. तसेच तीन मीडियम साईजचे कांदेही बारीक आकारामध्ये कट करून घेतले. तर पावभाजीला खरी टेस्ट येते ती या स्टेजमुळे. तर कढईमध्ये एक चमचा तेल घेतले आणि दोन मोठे चमचे बटर घेतले. बटरमुळे पावभाजीला खूप छान फ्लेवर येतो, त्यामुळे यामध्ये मी जास्त बटर वापरले आहे. आता यामध्ये एक कप बारीक कट केलेला कांदा आणि एक कप बारीक कट केलेली शिमला मिरची ॲड करू. एक मिनिटभरासाठी परतून घेऊ आणि दोन चमचे आले लसणाची पेस्ट ॲड करू आणि परत एकदा आले लसणाचा कच्चा वास जाण्यासाठी एक मिनिटभरासाठी परतून घेऊ. अगदी जास्त लालसर होईपर्यंत परतण्याची किंवा शिजवण्याची काहीच गरज नाही. तर हलकंसं परतून घेऊ आणि यामध्ये चवीनुसार मीठ, एक चमचा मिरची पावडर, वन फोर्थ चमच हळदी पावडर आणि तीन चमचे पावभाजी मसाला ॲड करू. आता हे मसालेही कांदा आणि शिमला मिरचीसोबत हलकेसे परतून घेऊ. या मसाल्यांमध्ये आपण काश्मीरी लाल मिरची पावडर वापरली आहे, त्यामुळे इथेही आपला कलर खूप छान आला आहे. आता यामध्ये एक कप गरम पाणी ॲड केले आणि चांगलं परतून घेतलं. त्यानंतर कुकरलाही दोन शिट्ट्या झाल्या होत्या आणि कुकरमधील पूर्णपणे वाफ गेल्यानंतर याचं आपण टोपण काढून घेतलं आणि भाज्या बघा खूप छान शिजल्या आहेत. त्यामुळे कुकरमध्ये या भाज्यांना मॅश करण्याची काहीही गरज नाही. आपण जो कढईमध्ये मस्त चमचमीत मसाला बनवून घेतला आहे यामध्ये कुकरमधील भाज्या डायरेक्ट ॲड करू. आता कढईमध्ये भाज्या ॲड केल्यानंतर मॅशरने मस्त मॅश करून घेऊ. पावभाजीमधल्या भाज्या चांगल्या मॅश झाल्या तरच पावभाजीला मजा येते, त्यामुळे कढईमध्येच मॅशरने चांगल्या भाज्या मॅश करून घेतल्या आणि भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड केली आणि आपली भाजी बघा किती मस्त स्ट्रक्चरही आला आहे, कलरही खूप छान आला आहे. आता या मस्त चमचमीत झणझणीत भाजीला अजून छान फ्लेवर येण्यासाठी दोन चमचे वरून बटर ॲड केलं आणि भाजी बाजूला ठेवून दिली. त्यानंतर पावभाजीचा पाव बटरमध्ये भाजल्याशिवाय पावभाजीला मजा येत नाही, त्यामुळे पाव अशा पद्धतीने मधून कट करून घेतला. तव्यावरती एक चमचा बटर, थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर आणि आपण तयार केलेली एक चमचा भाजी ॲड केली आणि यावरती पाव चांगला शेकून घेतला. पावाला मधून कट केलेल्या बाजूने, वरच्या बाजूने, सर्व बाजूने चांगला भाजून घेतला आणि आणि आपला पावभाजीसोबत खाण्यासाठी पावही रेडी झाला आहे. अशा पद्धतीने सर्व पाव बटरवरती भाजून घेतले.
आता अगदी थैल्यावर मिळते त्याच्यापेक्षाही मस्त चटपटीत पावभाजी तयार झाली आहे. मस्त गरमागरम प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यावरती एक चमचा बटर घालू, वरून बारीक कट केलेला कांदा, लिंबू पिळून घेऊ आणि गरमागरम पावभाजी भाजलेल्या ब्रेडसोबत सर्व करू. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि रेसिपी बनवून पाहायला विसरू नका. रेसिपी बनवल्यानंतर कमेंट्स करून सांगायलाही विसरू नका कशी बनली होती ते. Thank you, bye bye, परत भेटू.